Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता दुष्यंत आणि कृष्णासमोर बसलेले असतात तेव्हा हा जयकांत डान्स करत असतो आणि त्याचा हात दुखत असतो, त्यामुळे तो आपला हात थोडा बाजूला घेऊन डान्स करत असतो. तेवढ्यात आता इकडे ह्या कृष्णाला थोडासा डाऊट येतो. कृष्णा ही दुष्यंतला सांगायला सुरुवात करते की हाच माणूस आहे बहुतेक तो. तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही ग कृष्णा, अगं हा माझा भाऊ आहे, तो असं कशाला करेल, असं हा दुष्यंत कृष्णाला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे सर्व मुले डान्स करत असतात, जयकांत पण डान्स करत असतो आणि कृष्णाच्या हातामध्ये ज्यूसचा ग्लास असतो. आता ह्या ज्यूसमध्ये या जयकांतने दारू मिक्स करून ठेवलेली असते. दुसरीकडे पोलीस इन्स्पेक्टर जे आहे ते समोर आलेले असतात. ते आपल्या दुष्यंतला बोलावून घेतात आणि दुष्यंतला बोलतात की आम्ही एका संशयित मुलाला अटक केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जर चौकशी करायची असेल तर करू शकता, असे इन्स्पेक्टर जे आहे ते दुष्यंतला सांगत असतात. हा असतो जयकांतचा मित्र. जेव्हा पोलीस इन्स्पेक्टर ह्या जयकांतच्या मित्राला दुष्यंतसमोर उभं करतात तेव्हा दुष्यंत त्याच्याकडे अगदी बारकाईने बघत असतो. दुष्यंत बोलतो की तू बाळू आहे ना, आणि तू जयकांतचा अगदी जवळचा मित्र पण आहेस ना, असं पण जेव्हा दुष्यंत त्याला विचारू लागतो तेव्हा आता तो खाली बघत असतो. हा जयकांतचा मित्र जो आहे तो या जयकांतला बोलतो की साहेब, मी तुमच्यासाठी जीव ओवाळून टाकायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीये, काय काम असेल ते मी करेल, सांगा फक्त तुम्ही काम, असं पण हा जयकांतचा मित्र जेव्हा जयकांतला बोलतो तेव्हा जयकांत मात्र त्याच्यावर खूपच खुश होतो. आता हा जयकांतचा मित्र असं बोलतो तेव्हा जयकांत लगेच त्याचा हात पकडतो आणि त्याच्या हाताला चावा घेतो. इतका काय चावतो हा जयकांत त्या मित्राच्या हाताला, तो आई ग आई ग असं म्हणू लागतो. तेव्हा जयकांत आता त्याच्या हातावर चांगलेच ते आपल्या दातांचे ठसे उमटतो आणि तो बिचारा आपल्या हाताकडे बघत असतो. कारण मित्रांनो, या जयकांतला फक्त ह्या व्यक्तीला दुष्यंतला पकडून द्यायचं असतं, हाच प्लान त्याचा असतो. भक्ती जी आहे, भक्ती कृष्णाजवळ येते आणि कृष्णाला बोलते की कृष्णा चल आपण जाऊ तिथे डान्स करायला, ते बघ तिथे सर्वजण डान्स करतात, असं ही भक्ती कृष्णाला बोलते. तर कृष्णा बोलते की नाही नको, अगं तिथे दारू पिऊन खूप लोक नाचतात, मला नाही यायचं. तेवढ्यामध्ये ह्या कृष्णाच्या हातात जो ज्यूसचा ग्लास असतो तो ती साईडला ठेवून देते आणि हा जयकांत येतो आणि तो ग्लास जो आहे तो चेंज करत असतो. त्याचा स्वतःचा ग्लास जो आहे तो तिथे ठेवून देतो आणि या कृष्णाचाच ग्लास तिथून घेऊन जातो. आणि भक्ती आणि कृष्णा जे आहे ते दोघी एकमेकींशी बोलत असतात, त्यांचं लक्षच नसतं. नंतर कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलते की नको गं, नाही बरं वाटत तिकडे जायला, मी इथेच बसते, असं म्हणत कृष्णा आपल्या जागेवरती पुन्हा जाऊन बसते आणि भक्ती समोरच्या बायका डान्स करत असतात त्यांच्याकडेच बघत असते. आता कृष्णा जी आहे ती आपला ज्यूसचा ग्लास जो आहे तो हातात घेते आणि ज्यूस पिऊ लागते. आता ह्या ज्यूसमध्ये खूप दारू या जयकांतने मिक्स करून दिलेली असते, त्यामुळे ह्या कृष्णाला आता चांगलीच नशा येणार असते. नंतर आता जयकांत जो आहे तो त्या जयकांतच्या मित्राला एक जोरात कानाखाली ठेवून देतो आणि हवालदाराला बोलतो की जा घेऊन याला.
या माणसाला तुम्ही अशी शिक्षा द्या की पुन्हा कुठल्या स्त्रीकडे याने डोळावर करून बघितला नाही पाहिजे, असं दुष्यंत जे आहे ते इन्स्पेक्टरला सांगत असतो. तेव्हा इन्स्पेक्टर हो ओके असं बोलतात. जयकांत जो आहे आपल्या मित्रांबरोबर खूप पुन्हा धमाल डान्स करत असतो. भक्ती पुन्हा कृष्णाजवळ येते. भक्ती बोलते की अगं कृष्णा चल ना. त्यानंतर जेव्हा आता ही कृष्णा ती ज्यूसचा ग्लास पिलेली असते तेव्हा तिला आता नशा यायला सुरुवात झालेली असते आणि आपली ही भक्ती जी आहे तिला बोलते की चल ग कृष्णा. आता कृष्णा जेव्हा उठून उभी राहते तेव्हा तिचे तोल जाऊ लागतात. आता भक्तीला नेमकं कळत नाही की कृष्णाला असं काय होतंय. कृष्णा बोलते की काय अगं तू अशी का चालतेस? तेव्हा कृष्णा या भक्तीला बोलते की चल अगं आपल्याला डान्सच करायचा आहे ना, मग चल, असं म्हणत मित्रांनो ही कृष्णा जी आहे ती सर्वांसमोर जाऊन डान्स करू लागते. आणि ही जी काही बायजाबाई आढळराव असतात, सावित्री असते, सर्वजण कृष्णाकडे बघत राहतात. कारण कृष्णा आता त्या ज्यूसमधील जी काही ड्रिंक आहे ती पिल्यामुळे तिला नशा आलेली असते आणि ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि ती डान्स करत असते. आता ही कृष्णा इतकी काय नाचत असते, डान्स करत असते, तिथे ती भक्ती जाते. भक्ती बोलते की अगं कृष्णा तुला काही कळतं का, चल तिकडे कर बंद हा डान्स. तेव्हा कृष्णा बोलते की जा तू भक्ती तिकडे, असं म्हणत ती भक्ती जोरात ढकलून देते आणि पुन्हा एकटी डान्स करत असते. सर्वजण बघत असतात. तेवढ्या तिथे दुष्यंत येतो आणि ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतलाही डान्स करण्यासाठी आग्रह करत असते आणि बोलते की तुम्ही लाखात एक माणूस आहे दादा. त्यानंतर इकडे दुष्यंतला कळून चुकतं की ही नक्कीच ड्रिंक केलेली आहे या कृष्णाने. त्यावर आता कृष्णा ज्यूसचा ग्लास जो आहे तो हातामध्ये घेऊन बघू लागतो आणि त्याचा वास येतो की काय तो बघू लागतो. तर खरोखर त्या ग्लासचा खूप दारूचा वास येत असतो. आता इकडे ही काकी जी आहे ती बोलते की ही अशी काय करते, हिने पावशेर मारली की काय. त्यावेळेस आता ही कृष्णा जी आहे ती या काकींसमोर येते आणि बोलते की काय काय बोललात तुम्ही. इकडे बायजाबाई आणि सावित्री बघतच असतात आणि ही भक्ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि जयकांत लांबून सर्व काही बघत असतो. आहे कृष्णा या काकींचा हात पकडते आणि तिला फुगडी खेळण्यासाठी घेऊन येते आणि ही काकी जी आहे ती नको म्हणत असते, परंतु कृष्णा काही ऐकायला तयार नसते. कृष्णा जबरदस्तीने त्या काकींचा हात धरून त्यांना जोरजोरात फुगडी घालण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये त्या खाली जमिनीवरती पडतात. आता इकडे दोन तीन बायका येतात आणि त्यांना उठू लागतात. इकडे बायजाबाई तर खूप रागाने बघत असते. इकडे दुष्यंतने पण डोक्याला हात लावलेला असतो आणि आढळराव सुद्धा खूप रागाने कृष्णाकडे बघत राहतात. कृष्णा लगेच बोलते की आजकालच्या बायका ज्या आहेत ना त्यांना फुगडी सुद्धा घालता येत नाही, असंही कृष्णा बोलत असते. आहे कृष्णा बायजाबाईंना बोलते की काय बायजाबाई तुम्हाला येते की पण नाही फुगडी खेळायला. आता इकडे बायजाबाई रागाने बघत असतात. कृष्णा ही बायजाबाईंसमोर येऊन उभी राहते आणि बोलते की खरोखर बायजाबाई लाखात एक बाई आहे बरं का तुम्ही, काय कीर्ती आहे हो तुमची मान. असं पण ही कृष्णा जेव्हा सर्वांसमोर येऊन या बायजाबाईंना बोलत असते तेव्हा सर्वजण या कृष्णाकडे बघत राहतात. दुष्यंतला सर खूप टेन्शन आलेलं असतं आणि भक्ती खूप टेन्शनमध्ये येते. तरीही कृष्णा आता बायजाबाईंसमोर जाऊन बडबडच करत असते, का तिने खूप ड्रिंक केलेली असते आणि हे सर्व जयकांतचं कारस्थान असतं.
त्यानंतर कृष्णा पुन्हा बोलते की बाय बायजाबाई तुमच्या मुलाशी लग्न करण्याची माझी लायकीसुद्धा नाही आहे, अगदी तुमच्या पायाची जी धूळ आहे ना तीसुद्धा माझी नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही मला सून म्हणून कशा करायला तयार झालात असं पण ही कृष्णा दारूच्या नशेत बडबडत असते आणि बायजाबाई तिच्याकडे बघत असतात. कृष्णा बायजाबाईंना बोलते की तुमच्या दुष्यंतला मी काय म्हणते माहीत आहे का, बुंगाट पाहुणं मला खूप आवडतं बरं का बुंगाट पाहुणं म्हणायला, आणि खरोखर बुंगाट पाहुणं एकच नंबर आहे असं पण जेव्हा ही कृष्णा बोलत असते तर सावित्री जी आहे ती डोक्याला हात लावते आणि भक्तीसुद्धा आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते, तिला कळत नाही की कृष्णाला कसं गप्प करावं. इकडे दुष्यंत पण या आपल्या कृष्णाकडे बघत असतो आणि सर्वजणच बघत असतात आणि जयकांत मात्र खूपच खुश होतो. तर ही भक्ती तिथे येते आणि कृष्णाला बोलते की कृष्णा चल आतमध्ये, नको काही बडबडू. तेव्हा कृष्णा बोलते की नाही मला नाही जायचं आतमध्ये, तू पण जा आतमध्ये, मी नाही येणार, तू जा असं कृष्णा ही त्या भक्तीला जोरात ढकलून देते आणि ती पुन्हा बायजाबाईकडे येत बडबडतच असते. तेवढ्यामध्ये तिथे आता ही कृष्णा पुन्हा बायजाबाईंसमोर जाऊन बोलते की कुठं होतो आपण, दुष्यंत सरकारविषयीच बोलत होतो ना, असंही कृष्णा पुन्हा त्या बायजाबाईंसमोर जाऊन बोलत असते. सर्वजण बघत असतात, हे काका पण तिथेच असतात. कृष्णा जी आहे ती दुष्यंतसमोर येऊन उभी राहते आणि दुष्यंतसमोर येऊन खूप मोठमोठ्याने हसते आणि बोलते की खरोखर एक नंबर माणूस आहे बरं का तुम्ही, असं पण ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. आता दुष्यंत डोळे झाकून घेत असतो आणि सर्वजण बघत असतात. जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो होतो ना तेव्हा मला असं वाटायचं की किती कडू कारल्यासारखा माणूस आहे हा, परंतु नंतर जेव्हा आपल्या भेटीगाठी जास्त होत गेल्या ना तेव्हा मला कळून चुकलं की हा माणूस म्हणजे एक शंभर नंबरी सोनं आहे, असंही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. त्यानंतर इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या दुष्यंतला बोलते की माझी भक्ती मला नेहमी म्हणायची की तुझ्या आयुष्यामध्ये राजकुमारच येईल आणि अगदी तसाच राजकुमार आला माझ्या आयुष्यात, असं पण ही कृष्णा या दुष्यंतला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता कृष्णा जी आहे ती या डीजेवाल्यांना बोलते की लावा डीजे आणि लावा गाणं. तेव्हा मात्र इकडे डीजेवाले जे आहे ते अगदी मोठमोठ्याने गाणं लावतात आणि ही कृष्णा जी आहे ती डान्स करत असते आणि आपला दुष्यंत जो आहे तो खुर्चीवरती बसून सगळी काही मजा बघत असतो. कृष्णा जेव्हा तिथे डान्स करत असते तेव्हा बायजाबाई आता खूप चिडतात आणि मोठ्याने ओरडतात की बास झाला तमाशा तुमचा. तेव्हा सर्वजण बायजाबाईकडे बघतात. सावित्री तर खूप टेन्शनमध्ये येते आणि ही कृष्णासुद्धा आता बायजाबाईकडे बघते, दुष्यंतसुद्धा आईकडे बघत असतो. दुष्यंत आपल्या आईला बोलतो की अगं आई जाऊ दे, तिला कुणीतरी ज्यूसमध्ये दारू मिक्स करून ब- जबरदस्तीने पाजली आहे, त्यामुळे तू नको तिच्यावर रागवू, असं पण दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो. आणि बायजाबाईंना राग येत असतो की दुष्यंत कृष्णाची बाजू का घेतोय असं बायजाबाईंच्या मनाला वाटत असतं.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता ही गौतमी जी आहे ती तिथे आलेली असते आणि गौतमी ही दुष्यंतला बोलते की तू मा तू माझ्याशी लग्न करणार आहेस की नाही, नाहीतर मी पॉइझन घेईल. आता इकडे दुष्यंत खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. भक्ती जी आहे ती रूममध्ये जाते आणि तिथे हा दुष्यंत नसतो, तर काकी पण जातात, परंतु दुष्यंत तिथे नसतो. काकी लगेच बाईजाबाईंना येऊन सांगतात की दुष्यंत रूममध्ये नाही आहे. इकडे आता गुरुजी जे आहे ते बोलतात की पटकन तुमच्या नवरदेवाला बोलवा. आता ही भक्ती जी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते आणि कृष्णासुद्धा सर्वांसमोर सांगते की दुष्यंत सरकार येणार म्हणजे येणार. तर तिच्या हातामध्ये फुलांचा हार असतो आणि ती आपल्या दुष्यंतची वाट बघत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.